आज उदगीर शहरामध्ये रामकृष्ण शाळेमध्ये आम्ही आहोत आणि आमच्यासोबत एक संस्था पद अध्यक्ष अरविंदजी पत्की सर. आज रामकृष्ण पब्लिक स्कूलमध्ये शाळेंचं मान्यता कधी मिळाली ह्या चर्चा करू. त्या आपल्यासोबत आहेत अरविंदजी पत्की सर. सर, शाळेचं मान्यता कधी मिळाली आपल्याला?
सर नमस्कार. मी रामकृष्ण पब्लिक स्कूल संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि आमच्या शाळेला रामकृष्ण पब्लिक स्कूल या शाळेला दोन हजार नऊला मान्यता मिळाली आणि आम्ही दोन हजार नऊला खात्याची मान्यता घेतली व तसंच नैसर्गिक वाढ घेत घेत आम्ही पहिलीचा वर्ग त्या वर्षी चालू केला. नैसर् नैसर्गिक वाढ घेत घेत आम्ही हे सातवीपर्यंत मान्यता घेत आज आपण सातवीपर्यंतची शाळा आपण चालवतो उदगीरमध्ये.
शाळेची क्वालिटी चांगली आहे अशी चर्चा उदगीर शहरामध्ये तुमच्या शाळेबद्दल, तर आपले खरं आहे का आहे?
हो, शंभर टक्के खरं आहे. शाळेला आम्ही क्वालिटीच देतो. विद्यार्थ्यांना घडवायचं काम आमच्या शाळेतल्या मुख्याध्यापक व टीचर यांनीच करतात आणि त्यांना मार्गदर्शन आम्ही वेळोवेळी करतो आणि तेही मेहनत घेऊन विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम आमच्या शाळेत चांगल्या प्रकारे रुजवलं जातं.
शाळेंच्या विद्यार्थ्यांना शिस्तबद्दल बोलले जाते, त्याबद्दल तुमचे काय मत आहे सर?
हो, शाळेत आमच्या शिस्त आहे, कारण विद्यार्थी गणवेशात येतात, चांगल्यापैकी येतात आणि स्वच्छ हात वगैरे धुवून वगैरे जेवण वगैरे करतात. सगळी शिस्त आम्ही शाळेत आमचे टीचर, मुख्याध्यापक, सेविका मॅडम बाई एवढे सगळ्यांनी मिळून हे करतात आणि त्याप्रमाणेच आम्ही त्यांनी शिस्त लावलेली आहे. शिस्तीबद्दल अजून एक सांगायचं असेल तर आमच्या शाळेतले विद्यार्थी हे एकही रुपया शाळेत पालकाकडून घेऊन येत नाहीत. पालकच हे त्यांना परत खाऊ वगैरे घरी देतात, पण ते रुपयाही आमच्या शाळेत घेऊन येत नाहीत. ही आमच्या शाळेची शिस्तबद्ध असल्यामुळेच हे विद्यार्थी त्याचप्रमाणे वागतात.
विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल तुमचे काय मत आहे?
प्रगती ही खूप चांगल्या प्रकारे आहे आणि प्रगतीला ही शिक्षक, मुख्याध्यापक हे खूप मेहनत घेऊन त्यांना शिकवून चांगल्या प्रकारे धडे देऊन आणि त्यांची मेहनत, विद्यार्थ्यांचीही मेहनत तेवढीच आहे आणि पालक त्यामुळेच आमच्याजवळ खुश आहेत. विद्यार्थ्यांना खूप मेहनत घेऊन शिक्षण हे चांगल्याच क्वालिटीचं दिलं पाहिजे, हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही ते देण्याचं काम आम्ही करतो.
एक लास्ट प्रश्न आहे सर, शाळेत शिक्षण व्यक्तिव काय काय उपक्रम घेतले जातात?
शाळेच्या शिक्षणाव्यतिरिक्त शिक्षण तर आम्ही शाळेबद्दल देतोच देतो. शिक्षणाच्या व्यतिरिक्त संस्कृ संस्कार देतो विद्यार्थ्यांना आणि त्यांना चांगल्या प्रकारे म्हणजे अजून त्याच्यात आम्ही एक सुधारणा केलेली आहे की स्वयंरोजगार हे कसं ग करायचं शिक्षणाच्या व्यतिरिक्त आम्ही ते देतो. आणि आपले नाणे कसे आहेत म्हणजे भारताचे नाणे, बाकीच्या देशातले नाणे याच्याबद्दलही आम्ही थोडीफार माहिती त्यांना देतो. कारण हे आणि जयंत्या साजरे करतो आम्ही आमच्या शाळेमध्ये आणि सणवारा असतील त्या सणावाराबद्दलही आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यामुळे कारण बऱ्याच आता काही गोष्टी अशा आमच्या निदर्शनास आल्यात की सणाबद्दल काही विसर पडत चालली की काय, असं न होता विद्यार्थ्यांना हे घडवण्याचं काम या शाळेतून चांगल्या प्रकारे रामकृष्ण पब्लिक स्कूलमध्ये घडवण्याचं काम आमच्याकडून केलं जातं. आणि एक महत्त्वाची माहिती मी एक सांगू इच्छितो, मी स्वतः संस्थापक अध्यक्ष असल्यामुळे की शाळेला जेव्हा आम्ही तुम्ही मान्यता प्राप्त शाळेला प्रवेश द्यावा ही मी सर्व पालकांना विनंती करतो. आणि आमच्याकडे चांगल्या प्रकारे हे आहे आणि आम्ही स्कॉलरशिपचीही मेहनत चांगल्या प्रकारे घेतो, नवोदयची मेहनत आम्ही चांगल्या प्रकारे घेतो शाळेमध्ये. त्यामुळं आमच्याकडे विद्यार्थ्याचा ओघ हे खूप चांगल्या प्रकारे रामकृष्ण पब्लिक स्कूलमध्ये ओढ वाढलेला आहे आणि आम्हाला विद्यार्थी संख्या तशी आहेत. आणि मेन म्हणजे शाळेची कागदपत्राची मान्यता ही सर्व पालकांनीसुद्धा जबाबदारीने पाहावी ही आग्रहाची मी नम्र विनंती पालकांना करतो.
मी आहे मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान आणि आपण बघत Apla Maharashtra YouTube channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.